जय भीम, जय शिवराय, जय महात्मा फुले, जय अण्णाभाऊ साठे. परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133व्या जयंतीनिमित्त राहता तालुका कमिटीच्या वतीने आम्ही सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी जल्लोषामध्ये व सर्व धर्मसमभाव अशी जयंतीचं नियोजन यावेळेस केलेलं आहे. तरी नियोजन अशा पद्धतीचं आहे की येत्या 14 तारखेला सकाळी 10 वाजता राहता छत्रपती चौक या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेचं पूजन करून ऑनलाईन आम्ही भाषणाच्या स्पर्धा ठेवलेल्या आहे. त्याच्यामध्ये जे प्रथम, द्वितीय, तृतीय येतील या सर्वांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम, त्यानंतर मोफत नेत्र तपासणी शिबिर हे पण या ठिकाणी आम्ही कमिटीच्या वतीने ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर 16 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता राहता येथे हुतात्मा चौक ते छत्रपती चौक अशी आम्ही रॅली काढणार आहोत. रॅलीचं नियोजन आहे. त्यामध्ये प्रमुख आकर्षण म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सजवलेला रथ, त्यानंतर नाशिक येथील सुप्रसिद्ध गायक शेख मास्टर त्यांचा बँड, त्यानंतर पंजाबहून आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे पंजाबचा. त्यानंतर आपले राहत्या शहरातील नंदू आरणे यांचा बँड असणार आहे. त्यानंतर उंट, घोडे हे पुढं असणार आहे. अशा पद्धतीचं नियोजन सर्व कमिटीने केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना विनंती आहे, सर्वांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला आपली उपस्थिती देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, हीच आपल्या माध्यमातून विनंती करतो.
133वी जयंती यावर्षी साजरी करण्यात येत आहे. त्या निमित्ताने राहता तालुक्याच्या वतीने सर्व RPI कार्यकर्त्यांनी एक मोठा निर्धार केलेला आहे. तर यावर्षी एक भव्य दिव्य अशी मोठी जयंती राहता शहरातून आम्ही काढणार आहोत. सर्व स्तरातून आम्हाला पाठिंबा मिळत आहे आणि मी सर्वांना असं आवाहन करू इच्छितो की राहता व राहता परिसरातील तालुक्यातील सर्व भीमसैनिकांनी व आंबेडकर प्रेमी लोकांनी जयंतीत सहभागी व्हावे. जयंती एक शिस्तबद्ध आणि एक चांगल्या प्रकारे करण्याचं आम्ही नियोजन केलं आहे. या नियोजनामध्ये आमचे पप्पूभाऊ असतील, गणेश निकाळे असतील, धनंजय निकाळे असतील आणि मुस्लिम समाजाचे अशफाक भाई असतील, रावसाहेब बनसोडे असतील, सलीम भाई असतील आणि असे अनेक कार्यकर्त्यांनी याच्यात सहभाग नोंदवलेला आहे. सर्व कार्यकर्ते परिश्रम करीत आहेत, झटत आहेत. तो मी या दृष्टीने एकच आव्हान करतो, सर्वांनी जयंतीचा आनंद घ्यावा आणि जयंतीला येऊन जयंती शोभा वाढावी, एवढं सांगतो मी. जय हिंद.